पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद. चंदन बुका लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजली घंटा. पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनासी सुंठोडा वाटा, जो बाळा जो रे जो. नगर जनासी सुंठोडा वाटा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा. नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबरन, सर्व अंगाशी ती विभूती सुंदर. शंखचक्रा गदा घाली अलंकार, गळा शोभे सुमनांच्या हार, जो बाळा जो रे जो. अनगळा शोभे सुमनांचे हारण, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषीचे भाग्य उजळले. गुरुदत्त जन्मास आले, पंचामृत तिथे वाटले, बाळा जो बाळा जो रे जो. पंचामृत तिथ वाटले, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी हिंडतावन, केळी नारळ चाफा चंदन, केळी नारळ चाफा चंदन, नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो रे जो. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा खाली बसण्याला. कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो रे जो. कामदेव नित्य सेवेला, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबराखाली दत्त बैसती. दत्ता मागुनी वृक्ष पूजिती, तया होई पुत्र संतती, जो बाळा जो रे जो. तया होई पुत्र संतती जो बाळा जो रे जो. 10व्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहूर गडाला, केले केदार लिंगाला प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालवीन जो बाळा जो रे जो.